राजस्थानच्या जयपूर-अजमेर हायवेवर काल शुक्रवारी पहाटे झालेल्या भीषण अपघातात जवळपास चाळीस वाहने आगीच्या विळख्यात सापडली होती. आतापर्यंत या अग्नितांडवात चौदा मृतदेह सापडले आहेत. यांची ओळख पटवणेही कठीण झाले आहे. काल जयपूरजवळ एल पी जी टँकर आणि ट्रक यांच्यात पहाटे पावणे सहाच्या सुमारास अपघात झाला होता. या अपघातात गॅस गळती झाल्याने हायवेवर मोठे अग्नितांडव झाले होते. आतापर्यंत तीसहून अधिक लोक ऐंशी टक्क्याहून अधिक भाजले गेले आहेत. यातील अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी सरकारने डी एन ए चाचणीचा निर्णय घेतला आहे. या दुर्घटनेवर सुप्रीम कोर्टाने कमिटी ऑन सेफ्टी यांच्या मुख्य सचिवांकडून रिपोर्ट मागवला आहे. या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी एक कमिटीही नेमण्यात आली आहे. आतापर्यंत मृतांचा आकडा चौदापर्यंत पोहोचला असून तो आणखीन वाढण्याची शक्यता आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.